सुंदर अशा कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांच्याच आदर्श असणाऱ्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिजन्मशताब्दी वर्ष साजरं करतोय आणि त्या अनुषंगाने आज अहिल्यादेवींची उपराजधानी असलेल्या ठिकाणी म्हणजे चांदवडमध्ये हा कार्यक्रम होतोय. तेलंगताईंनी खूप छान सांगितलं. खरं तर वीस मिनिटांमध्ये अहिल्याई सांगणं, समजणं हे केवळ अशक्य आहे मैत्रिणींनो. मला आनंद आहे की आज खूप मोठ्या संख्येने महिला सुद्धा या ठिकाणी आल्या. भाऊ तर प्रत्येक कार्यक्रमाला असतात, परंतु महिलांची संख्या पण मोठी आहे, म्हणून आपल्यासाठी एकदा टाळ्या वाजवा की तुम्ही आलात सगळ्या जणी इथे. मैत्रिणींनो, सतराशे साली सतराशे पंचवीस मध्ये अहिल्याईंचा जन्म झाला. आता आपण वुमन एम्पॉवरमेंटच्या गोष्टी करतोय, महिला सक्षमीकरण, महिला सशक्तीकरण, ते तर आपल्या देशामध्ये सतराव्या शतकातच झालं. ज्या वेळेला अहिल्याईंचा जन्म झाला, तुम्ही बघा त्यावेळेला सती प्रथा होती, परंतु त्यांचे सासू आणि सासरे म्हणजे मल्हारराव होळकर आणि गौतमाबाई यांनी आपल्या मुलीला, आपल्या सुनेला सती जाऊ नकोस सांगितलं. हा राज्यकारभार तुला सांभाळायचा आहे सांगितला. इतका विश्वास हा सुनेवरती होता, आपल्या अहिल्याईंवरती होता. त्यांच्या आई आणि वडिलांनी माणकोजी शिंदे आणि सुशीलाताईंनी एक छोटंसं रोपटं लावलं, पण त्याला वटवृक्षामध्ये त्यांना पारंगत करण्यामध्ये जर कुणाची मेहनत असेल तर ती त्यांच्या सासू सासऱ्यांची. आणि तुम्हाला सांगू का, अहिल्याईंना त्यांचे सासू सासरे काय म्हणायचे? कुळपुत्र अहिल्योबा म्हणायचे. आणि त्याच पद्धतीने एका राजाप्रमाणे त्यांनी आपल्या सुनेला वाढवलं आणि अहिल्याईंनी सुद्धा त्यांना जे जे काही शिक्षण दिलं त्याचा पुरेपूर उपयोग हा जनतेसाठी केला. राज्य होतं माळवा प्रांत, पण अहिल्याईंची तुम्ही जर बघितलं तर काश्मीर पासून कल्या कन्याकुमारीपर्यंत ज्या ज्या ठिकाणी देश आहे त्या त्या ठिकाणी देव, देश आणि धर्मासाठी त्यांनी कार्य केलंय. सनातन धर्म वाढवण्यासाठी त्यांनी कार्य केलंय आणि त्यांच्या कार्याच्या इतक्या गोष्टी आहेत. मला दोनच छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मी सांगते. आता आपण सरकारमध्ये बघतोय, जेव्हा जयकुमार भाऊ, मला वाटतं पंचायत राजचे पण मंत्री होतात ना तुम्ही, आपले गिरीश भाऊ होते, त्यावेळेला त्यांनी नऊ अकराचा कायदा काढला. कधी? सतराशे सालामध्ये. कोणासाठी काढला? दारिद्र्य रेषेखालचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काढला. त्यांनी आपल्या जमिनी त्यांना कसायला दिल्या आणि सांगितलं याच्यातनं जे उत्पन्न येईल, नऊ झाडांचं उत्पन्न तुमचं आणि अकरा झाडांचं उत्पन्न सरकार दरबारी जमा करायचा. अशा होत्या अहिल्याबाई. गोरगरिबांची काळजी होती त्यांना.
फक्त माणसाचीच नाही तर या निसर्गाची सुद्धा त्यांनी सेवा केली आहे. जेव्हा नर्मदेवरती जायच्या त्यांनी एक नवीन प्रथा चालू केली की प्रत्येकाने शंभर शंभर कणकेचे दिवे घ्यायचे आणि ते नर्मदेच्या पात्रामध्ये श्रावण महिन्यात सोडायचे. का बरं सोडायचे? श्रावण महिन्यामध्ये माशांच्या प्रजननाचा काळ असतो आणि त्या अनुषंगाने जेव्हा पिठाचे दिवे शंभर शंभर त्या नर्मदेत सोडले जातील त्यावेळेला माशांना खाद्य मिळेल. आणि माझ्या बंधू भगिनींनो, त्यांनी हे राज्य हे स्वतःसाठी नाही शिवशंभूला समर्पित केलं होतं. शिवशंभूला समर्पित करून त्या राज्यकारभार करत होत्या. त्यांच्या त्यांनी ते इथे आपले हिशोब कसे ठेवले त्याच्या सुद्धा बऱ्याच गोष्टी आहे, पण माझ्यानंतर इतर मान्यवर बोलणार आहेत, मी फार वेळ तुमचा घेणार नाही. अहिल्याईंना जितकं वाचू तितकं रोज काहीतरी नवीन आपल्याला शिकायला मिळतं. त्यांना पुण्यश्लोक म्हटलं जातं. पुण्यश्लोक ही पदवी कुठल्या राजा महाराजांनी त्यांना दिलेली नाही, जनतेने दिलेली नाही. ही पुण्यश्लोक पदवी त्यांना ऋषी महात्मे संत यांनी दिलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, माझ्या वाचनात आलाय संदर्भ, असे पुण्यश्लोक चारच आहेत राहुल साहेब. एक होते पांडवांमधले एक राजा युधिष्ठिर, त्याच्यानंतर होता राजा नल, त्याच्यानंतर होते स्वतः भगवान विष्णू, आणि चौथा पुण्यश्लोक कोण आहे तर त्या आपल्या अहिल्याई आहे. ही आपली फार मोठी गोष्ट आहे. आता त्या अनुषंगाने सांगते, त्यावेळेला होते मल्हारराव होळकर, त्यावेळेला होत्या गौतमाताई होळकर, ज्यांना आपल्या सुनेमध्ये मुलगा दिसला आणि तिला त्यांनी राजगादीवर बसवलं, सती जाऊ दिलं नाही. इतका महिलांवर विश्वास त्या ठिकाणी ठेवला. आणि आजच्या काळामध्ये काही सगळे म्हणणार नाही मी, काही सासू सासरे असे की जे पैशांसाठी लालचेपोटी आपल्या सुनांना मारायचं काम करताय. आणि एक होते मल्हारराव होळकर आणि गौतमाताई, ज्यांनी आपल्या सुनेमध्ये या राज्याचं या देशाचं वैभव त्या ठिकाणी बघितलं की त्यांना आपल्याला त्या ठिकाणी संधी देता येईल आणि त्यांनी राजा बनवलं, पुण्यश्लोक बनवलं. आणि पुण्यश्लोक अहिल्याईंनी सुद्धा त्याच पद्धतीने राज्यकारभार केला. आपल्या सगळ्यांसाठी फार मोठा आदर्श आहे हा.